नमस्कार, मी माने वसंत गोविंदराव, कमला नेहरू प्राथमिक शाळा बोरी, तालुका जिल्हा लातूर या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहे. लातूर मल्टिस्टेट बँकेचे संस्थापक चेअरमन माननीय श्री सगरे सर यांच्या संकल्पनेमधून जवळपास 11 वर्षापूर्वी बोरी येथे लातूर मल्टिस्टेट बँकेची शाखा किंवा स्थापना झाली आणि तिथूनच आमच्या आर्थिक सुलभतेला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. बँकिंगसाठी आम्हाला दरवेळेस लातूरसारख्या ठिकाणी जावं लागत होतं, पण लातूर मल्टीस्टेटची शाखा बोरी येथे चालू झाल्यापासून लातूर येथे मिळणाऱ्या सर्व सुविधा आम्हाला बोरीसारख्या ग्रामीण भागातही उपलब्ध झाल्या. त्यापैकी मोबाईल बँकिंग, ATM अशा सुविधा, या सुविधेचा बऱ्याच वेळेस आम्हाला या ठिकाणी लाभ झालेला आहे. तसेच अगदी कमी वेळामध्ये कागदपत्रांची पूर्तता करून आम्हाला पर्सनल लोन अगदी माफक दरात या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. व्हेकल लोनचा आम्ही या बँकेच्या माध्यमातून उपभोग घेतलेला आहे, गोल्ड लोन घेतलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखादा सण आला की आर्थिक होणारी ओढाताण आमची या बँकेच्या माध्यमातून टळलेली आहे. त्याचं कारण की या बँकेची असलेली पर्सनल लोनची सुविधा. नुसतं आर्थिक क्षेत्रात ही बँक करते असं नाहीच, तर आणि बँकेचे चेअरमन इसरार सगरे सर यांच्या आर्थिक व्यवहार तर ते पाहतातच, बँकेचा सगळा व्यवहार पाहत पाहत या बँकेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर, गरीब मुलांना पाठ्यपुस्तक वाटप असे अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा ही बँक राबवते. म्हणून मला याचा अतिशय आनंद होतो की आर्थिक याच्याबरोबर सामाजिक भान जपणारी बँक म्हणलं तरी मला काही वावगं वाटणार नाही. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी घरपोच सुविधा ही बँक पुरवते. दरवर्षी लाभांश वाटप केला जातो आणि लाभांशही 12% दिला जातो आणि 12% व्याजदर लाभांश देणारी ही बँक मला वाटते महाराष्ट्रात एकमेव असेल. त्याचबरोबर या बँकेचे 99.36% खातेदार सुरक्षित आहेत असं मला वाटतंय, किंवा 99.36% खातेदार सुरक्षित आहेत. मी या बँकेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.